बघून कळलंच असेल काय बनवतोय आपण आज. तर आज आपण बनवतोय कारळाची चटणी. तर अगदी सोपी आहे बनवायला, खूप जास्त तुम्हाला साहित्याची गरज नाही आहे. चला तर मग रेसिपी बघूया. कारळाची चटणी बनवण्यासाठी कढई तापत ठेवली होती. कढई आता तापली आहे, यात घालून घ्यायचं आहे आपल्याला कारळं. ते कमी गॅसवर अगदी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. कारळं आता व्यवस्थित भाजतंय, बघू शकतो मस्त असा आवाज यायला लागलाय. कारळं आता भाजत आलंय. कारळं आता व्यवस्थित भाजलंय. आता त्यात टाकून घ्यायचं 1 चमचा जिरा आणि एक 2 ते 3 मिनटं भाजायचं. तर जिरा टाकून एक 2 ते 3 मिनटं झालेत. आता आपण त्यात टाकून घ्यायच्या मिरच्या. तुम्ही मिरच्यांच्या ऐवजी लाल चटणीचा सुद्धा यूज करू शकता. आता परत आपल्याला एक व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. आता मिरच्या कारडं व्यवस्थित भाजलेलं आहे. आता आपण याला एका ताटात काढून घेऊ. आता एका ताटात आपण काढून घ्यायचं. आता आपल्याला हे आपण ताटात काढून घेतलंय. आता हे व्यवस्थित गार करून घ्यायचंय. आता आपण कारळ आपलं गार करून घेतलंय. आता या मिक्सरच्या भांड्यात त्याला ओतून घ्यायचंय. आता त्यात घालून घेते मी लसूण, 1 छोटा चमचा आमचूर पावडर घालते मी, चवीपुरतं मीठ. तर आपले कारळे 250 ग्रॅम होते, त्याच्यामुळे मी एक मोठा चमचा मीठ घालून घेते. आता याला आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तयार झाली आपली कारळाची चटणी. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.